तुमच्या गाडीचा मायलेज अचानक कमी झालाय का? पण त्याचं कारण फारच क्वचित लोकांना माहीत असेल. तुमच्या गाडीमध्ये ऐंशी टक्केच पेट्रोल जातं, त्यामध्ये वीस टक्के हे इथेनॉल असतं. इथेनॉल हे एक बायोफ्युल आहे जे प्रदूषण कमी करतं आणि बाहेरच्या देशातून जेही आपण पेट्रोल विकत घेतो त्यासाठी जाणारे कोट्यवधी रुपये वाचवतं. सरकारने दोन हजार तीस पर्यंत वीस टक्के इथेनॉल ब्लेंडिंगचं टार्गेट वेळेपूर्वीच पूर्ण केलं आहे आणि त्यासाठी काही मंत्र्यांच्या नातेवाईकांच्या इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्यांनी फार मेहनत घेतली असेल, यातही काही शंका नाही. दोन हजार तेवीस पूर्वी घेतलेल्या गाड्यांमध्ये twenty percent ethanol blended petrol टाकल्याने गाडीचं इंजिन खराब होत आहे आणि त्यामुळेच वाहन चालक सरकारवर खूप नाराज आहेत. त्यावर वाहन विक्रेत्या कंपन्या आधीच सांगत आहेत की जर या पेट्रोलमुळे गाडीचं इंजिन खराब झालं किंवा मायलेजचा इश्यू आला तर हे वॉरंटीमध्ये रिकव्हर होणार नाही. जनतेला इथेनॉल ब्लेंडेड पेट्रोलशिवाय दुसरं पेट्रोल घेण्याचा पर्याय देखील नाही, त्यामुळे गाडीचं मायलेज कमी होणार यात काही शंका नाही. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. मंत्री महोदयांनी जनतेला जर इथेनॉल ब्लेंडेड पेट्रोल घेतल्यास पेट्रोलची किंमत पंचावन्न रुपये होणार असं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं?